नमस्कार मी प्राध्यापक पंढरी पाठे सकाळी राजलक्ष्मी मल्टीसेक्स एक कॉल आलेला होता आणि त्याच्यामध्ये दोन हे जे वन्यजीव आहे दोन माकड त्याच्यामध्ये प्रेग्नेंट माकडीन आहे आणि एक छोटं बाळ आहे या दोघांना सुद्धा शॉक लागलेला होता हा शॉक लागला असता त्या घटनास्थळी एम एस ट्वेंटी ची टीम दाखल झाली फॉरेस्ट डिपार्टमेंटची नाही एम एस ट्वेंटी नाईनची टीम दाखल झाली आणि त्यांनी यांचा रेस्क्यू केला यशस्वी पण मी डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्टमध्ये एंटर केल्यानंतर सिडन साहेबांना कॉल केला त्यांनी कॉल उचलले नाही आणि ते आरेफओ आहेत आणि ते काय बोलले त्यांचे कर्मचारी की प्रोटोकॉलनुसार यांच्यावरती वगैरे वगैरे ते द्यावं लागेल नंतर त्यांना आपण रेफर करू मग आमच्या पोरांनी काय केलं मिस पंडिन यांच्या याचे उपचार केले जवळच्या दवाखान्यामध्ये जे अॅनिमल सेक्टर साठी काम करतं उपचारानंतर ते बोलले की हे क्रिटिकल आहे आणि हे पूर्णपणे डॅमेज आहे शॉकने हा जो छोटू आहे आमचा माकड त्याला पूर्णपणे डॅमेज झालेले आहे आणि ही प्रेग्नेंट आहे ही जी आहे माकडीन ही प्रेग्नंट आहे ही बाळाला जन्म देणारी आहे मला सांगा जर आपल्या घरातली बाई असेल तिला जर प्रेग्नन्सी मध्ये प्रॉब्लेम आला तर आपण प्रोटोकॉल पाळतो का डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्ट या गोष्टीसाठी पूर्णपणे जबाबदार राहील मी पंढरी पाठे याच्यामध्ये एम एस नाईनचा काही इंटरफेअर नाही आहे मी काय म्हणतोय मी पंढरी पाठे म्हणतोय की बाबा याला जर काय झालं हिला ही प्रेग्नंट आहे हिच्या बाळा हिच्या पोटात आहे आणि आज छोट्या हे पूर्णपणे डॅमेज आहे त्या सिच्युएशन मध्ये यांना जर काही काही झालं तर डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्ट यवतमाळ मधलं पूर्णपणे याला सिडाम साहेब सिडम साहेब म्हणतो मी हा जबाबदार राहतील ही गोष्ट यांनी नोट आउट करावी मी पंढरी पाटे अॅग्रिकल्चर सेक्टर मध्ये काम करतो प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी आणि ही सगळी पोरो इन्व्हेस्टमेंट यांची प्रकर्षानं गेल्या सोळा वर्षापासून यवतमाळमध्ये काम करत आहे मी माननीय संजय राठोड यांना सुद्धा बोललो होतो की बाबा प्रायव्हेट लेवलवरती खाजगी लेव्हलवरती आर आर स्थापना करा जेणेकरून पोरांना काम करताना सोपं जाईल पण अद्यापही शासनाच्या माध्यमातून फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारच्या सुविधा आम्हाला उपलब्ध होत नाहीत मग काय करायचं वन्यजीव मेले तर काय करायचं या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वन्यजीव आहेत वाघ आहे बिभट आहे लेपड आहे मोर आहेत सगळ्याच टाईपचे अॅनिमल आहेत यांच्या संरक्षणासाठी ठोस पावलं कोणी उचलणार आहे का हा माझा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आणि हे जर दोघं आजच्या आज मेले तर लक्षात ठेवा याला पूर्णपणे तुम्ही स्वतः डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्ट जबाबदारी धन्यवाद